पंढरपूर वारी ही एक आध्यात्मिक यात्रा आहे जिथे दहा लाखांहून अधिक भाविक पंढरपूर मंदिराच्या पदयात्रेत सामील होतात. एकोणतीस जूनपासून सुरू झालेली आहे आणि सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथे समाप्त होईल. उत्कर्ष पर्यावरण वारी या वर्षाच्या वारीमध्ये सामील होत आहे, ज्यामध्ये उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन, एक स्वयंसेवी संस्था, संपूर्ण मार्गावरील भाविकांना पाच लाख कापडी पिशव्या आणि अडीच लाख स्टीलच्या पाण्याच्या बॉटलचे वाटप करणार आहे. ही मोहीम उत्कर्ष say no to single use plastic या मोहिमेचा एक भाग आहे, जी सध्या पाच राज्यांमध्ये सुरू आहे. उत्कर्ष देहू संस्थान, आळंदी संस्थान, सासवड, बारामती, फलटण, इंदापूर आणि पंढरपूर येथे स्टॉल लावत आहे. सतरा जुलै रोजी उत्कर्ष पंढरपूर येथे असेल आणि उत्कर्ष पर्यावरण वारी दोन हजार चोवीसचा एक मोठा समारोप समारंभ आयोजित करेल आणि पन्नास हजारांपेक्षा जास्त कापडी पिशव्यांचे वाटप भाविकांना करेल. पाच लाख भाविक घरी परतल्यानंतरही कधीही प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा वापर करणार नाहीत याची खात्री करण्याचे उत्कर्षचे उद्दिष्ट आहे.
नमस्कार, मी advocate Dagdu Raosaheb Londhe, President and Chief Executive Officer, Utkarsh Global Foundation. Utkarsh Global Foundation अ, द्वारे अ, उत्कर्ष पर्यावरण वारी दोन हजार चोवीस हा उपक्रम राबविला जात आहे. ह्या उत्कर्ष पर्यावरणा पर्यावरण वारीचा उद्देश हा एकमेव आहे की जे सिंगल यूज प्लास्टिकमुळे होणारं जे प्रदूषण आहे ते वारीमधून जे आहे ते अलिप्त व्हावं आणि त्याच्यासाठी पाच लाख कापडी पिशव्या आणि अडीच लाख स्टील वॉटर बॉटलचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट वारकऱ्यांमध्ये करत आहोत. अठ्ठावीस एकोणतीस जूनपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि ह्याची सांगता जी आहे सतरा सतरा जुलै दोन हजार चोवीसला पंढरपूर येथे होणार आहे आणि पंढरपूरमध्ये अडीच लाख कापडी पिशव्या आणि एक लाख स्टील वॉटर बॉटलचं डिस्ट्रीब्युशन आम्ही करणार आहोत.
ही आयडिया कशी सुचली होती तुम्हाला?
दोन हजार अकरा बारापासूनच वारी ह्या वारीच्या अ, संकल्पनेमध्ये आम्ही जातीने लक्ष घालत होतो आणि असं आढळून येत होतं की प्लास्टिकचे जे पोल्युशन आहे वारीमध्ये वाढत चाललेलं आहे आणि दोन हजार एकोणीसमध्येच एकोणीस वीसमध्येच आम्हाला हा प्रोजेक्ट लॉन्च करायचा होता, पण कोविड असल्यामुळे आम्ही त्यावेळेस अ, थोडं त्याला अ, पाठीमागे पॉज केलं आणि दोन हजार चोवीसमध्ये आम्ही डिसाईड केलं ह्यावेळेस वारीमध्ये जे आहे ते आपल्याला करायचं आहे आणि जे स्टेक होल्डर होते, सपोर्टर होते, त्यांना आम्ही अप्रोच केला आणि त्यांच्याकडनं पण असा म्हणजे मोलाचा जो आहे सहभाग त्यांनी दर्शवला आणि म्हणून हे शक्य झालं.
पुढच्या वेळेस कसं काय टार्गेट असेल?
पुढच्या वेळेस ऑब्वियस आहे, ह्यावेळेस पाच लाख आहे तर आम्ही पुढच्या वेळेस जास्तच टार्गेट पकडू आणि टार्गेटचं म्हणायला गेलं तर जो आम्ही आतापर्यंत ठरवला होता तो पूर्ण झालेला आहे आणि पुढच्या वेळेस ॲटलिस्ट हा डबल तरी असेल अशी आम्ही विठुरायाचरणी प्रार्थना करत आहोत. जसं तुम्ही आता पूजाजींकडनं ऐकलं की उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे.
We are working in various charitable activities since two thousand ten आणि मुख्यत्वे प्राणी कल्याण, environment, वुमन एज्युकेशन एम्पॉवरमेंट ह्या प्रोजेक्ट्समध्ये संस्था कार्यरत आहे. अ, रा संस्थेचं काम जे आहे पाच राज्यांमध्ये सुरू आहे, महाराष्ट्र, पंजाब, तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेश. आणि मेन जे प्रोजेक्ट्स आपल्या संस्थेचे आहेत, ऑर्गनायझेशनचे आहेत, ते say no to single use plastic. आता तुम्ही अ, बघितलं असेल, जानेवारी दोन हजार बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला जेव्हा श्रीरामांचं भव्य मंदिर उद्घाटन झालं, तर तिथे उत्तर प्रदेश गव्हर्नमेंट बरोबर आम्ही अडीचशे क्लोथ बॅग वेंडिंग मशीन तिथे इन्स्टॉल केलेले आहे. त्याच्यामध्ये अ, भाविक जे आहेत, जे पण व्हिजिटर आहेत, ते दहा रुपयाचा कॉईन टाकून किंवा दहा रुपयाच्या युपीआयच्या पेमेंटने they can get the एक क्लोथ बॅग. एक दहा रुपयामध्ये त्यांना एक कापडी पिशवी त्या अयोध्येमध्ये उपलब्ध होत आहे. आणि अशा प्रकारचे जे इव्हेंट आहेत दोन हजार दहापासून रेग्युलर बेसिसवरती उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन करत आहे. अ, पर्यावरण वारीचं म्हणायला गेलं तर एक संकल्पना मनामध्ये आली आणि त्या संकल्पनेमध्ये असं जाणवलं की आपण बघत आहोत की जेव्हा वारीचा जो रूट फिक्स असतो, संत तुकोबांचे असो किंवा संत ज्ञानेश्वरांचे असो, तेव्हा बहुतेक संस्था, बहुतेक अ, राजनैतिक दल हे प्लास्टिकच्या बॉटल्स किंवा पाण्याच्या बॉटल्स जे आहेत ते वितरण करत आहे. त्या एक पर्टिक्युलर पिरियड नंतर, एक अ, तास दोन तासानंतर त्या प्लास्टिक बॉटलचा जेव्हा यूज संपतो, तेव्हा ती प्लास्टिक बॉटल जी आहे ती रस्त्यावरती लिटरिंग लिटर म्हणून ती पडत आहे. आणि त्याचा जो भार आहे ती जी काही अ, महा महानगरपालिका असेल किंवा लोकल नगर परिषद असेल, तो त्यांना करावा लागतो. आता अ, शासनाने काय केलंय की जसेच पालखीचा रूट पुढे गेला की पाठीमागं नगर परिषदेचे जे लोक आहेत किंवा महानगरपालिकेचे जे सफाई कर्मचारी आहेत, त्यांना ते कचरा जो आहे तो गोळा करावा लागतो. तर तुम्ही त्याच्यामध्ये बघताल तर eighty to ninety percent is plastic. आणि म्हणून उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनने ह्यावेळेस उत्कर्ष पर्यावरण वारी एक कन्सेप्ट जो आहे तो लॉन्च केला. आणि ह्या उत्कर्ष पर्यावरण वारीमध्ये आम्ही एक टार्गेट ठेवला की अ, पाच लाख कापडी पिशव्या आणि अडीच lakh steel stainless steel water bottle ह्या आपण भाविकांमध्ये ज्या आहेत त्या डिस्ट्रीब्यूट करायच्या. वीस लाखाहून जास्त जे आहेत भाविक पंढरपूरमध्ये जमा होणार आहेत अ, पंढरपूरच्या वारीसाठी. तेवढा टार्गेट तर आम्ही पूर्ण करू शकलो नाही, पण ही एक सुरुवात आहे. होपफुली जे आहे पुढच्या वर्षी आम्ही कदाचित हा जो टार्गेट आहे तो मोठा इन्क्रीज करू. जेव्हा ह्या प्रोजेक्टची संकल्पना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही कळवली, तर त्यांना हे खूप म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे खूप त्यांच्या अ, मनाला आवडला आणि त्यांनी देखील जे आहे पूर्णपणे त्यांचं सहकार्य आम्हाला अ, देण्याचं अ, निर्देश कन्सर्न ऑफिसर्सला, अधिकाऱ्यांना दिले. ह्या प्रोजेक्टमध्ये अ, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड, त्याच्यासोबत महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे environment directorate of environment आहे ते ह्या प्रोजेक्टमध्ये पार्ट आहेत. त्यासोबत अ, जे लोकल कॉर्पोरेशन आहे, अठ्ठावीस तारखेपासून आम्ही हा जो प्रोजेक्ट चालू केलेला आहे, अठ्ठावीस जूनपासून.
तर अठ्ठावीस जूनला आम्ही देहूमध्ये कार्यक्रम केला, त्याच्यामध्ये आम्ही पन्नास हजार कापडी पिशव्या, पन्नास हजार वॉटर बॉटल डिस्ट्रीब्यूट केल्या. त्याच्यानंतर आळंदीमध्ये देखील आम्ही हा कार्यक्रम केला, त्याच्यामध्ये पन्नास हजार बॉटल, पन्नास हजार कापडी पिशव्या आम्ही डिस्ट्रीब्यूट केला. त्याच्यानंतर प्रोग्राम आमचा चार तारखेला सासवडला झाला, त्याच्यानंतर सात तारखेला आम्ही बारामतीला होतो आणि त्याच्यानंतर दहा तारखेला आम्ही अकरा तारखेला आम्ही इंदापूरला देखील हा कार्यक्रम केला. तर सर्वात मोठा जो कार्यक्रम आहे तो आपला पंढरपूरला होणार आहे. तिथे स्वतः मुख्यमंत्री साहेबा साहेबांचं जे आहे आम्ही एक्सपेक्ट करत आहोत की स्वतः साहेब येऊन, मुख्यमंत्री महोदय येऊन ते कार्यक्रमाचं जो आहे ते उद्घाटन करतील. आणि जो कार्यक्रम पंढरपूरमध्ये होणार आहे त्याच्यामध्ये अडीच लाख कापडी पिशव्या आणि एक लाख स्टेनलेस स्टील वॉटर बॉटलचं डिस्ट्रीब्युशन आम्ही करणार आहोत. ह्या प्रोजेक्टमध्ये ॲज you can understand की ह्या प्रोजेक्टमध्ये मोठ्या फंड्सची आणि मोबिलायझेशनची गरज होती. तर ह्याच्यासाठी आम्हाला सी एस आरमध्ये इंडोफिल इंडस्ट्रीज लिमिटेड असेल, रमा फॉस्फेट्स लिमिटेड असेल, हायकल लिमिटेड असेल, त्याच्यानंतर Matrix chemical and fertiliser limited असेल, तर ह्या कंपन्यांनी आम्हाला त्यांच्या सी एस आर मार्फत जे आहे ती मदत केलेली आहे. त्याच्यासोबत काही इंडिव्हिज्युअल डोनर होते की त्यांना जे आहे पर्यावरणासाठी किंवा वारीसाठी त्यांना काहीतरी देणगी करायची होती, तर एक जी आहे जी कापडी पिशवी किंवा कोणी कोणी इंडिव्हिज्युअल डोनर वैयक्तिक डोनेशन पण जे आहेत आम्हाला ह्या प्रोजेक्टसाठी मिळाले. तर अशा प्रकारे हा जो प्रोजेक्ट आहे आतापर्यंत त्याचा अपडेट मी तुम्हाला दिलं. आणि ह्याच्या पुढे जे आहे सतरा तारखेला जो सगळ्यात मोठा कार्यक्रम जो होणार आहे तो आपला पंढरपूरला होणार आहे. आणि त्या पंढरपूरमध्ये जे आहे फक्त आणि महत्वाचं म्हणजे ह्या प्रोजेक्टच्या पाठीमागे आमचा उद्देश फक्त मोफत कापडी पिशव्या किंवा मोफत वॉटर बॉटल डिस्ट्रीब्युशन करणे नव्हे. ह्याच्या मागे आमचा दृष्टिकोन फक्त एकच आहे की लोकांनी जे आहे ह्या प्लास्टिक पिशव्याला आणि प्लास्टिक बॉटल्सला कुठंतरी ना म्हणावे आणि त्याच्यासाठी मी अवेअरनेस प्रोग्राम देखील करत आहोत. आम्ही आम्ही तुम्हाला काही फोटोग्राफ शेअर करू, तर त्याच्यामध्ये भजनी मंडळी किंवा जे काही तिथे संगीत कार्यक्रम होत आहेत तर त्याच्यामध्ये पर्यावरण, प्लास्टिक पोल्युशन ह्याच्यावरती आम्ही पर्यावरण म्हणजे ते जागरूकता अभियान आम्ही राबवत आहोत. त्याच्यासोबत आम्ही पथनाट्य जे आहेत ते राबवत आहोत. आम्ही तिथे छोटे छोटे जे स्किट किंवा नाटकं जे आहेत त्या कार्यक्रमांमध्ये आयोजित करत आहोत. कारण का हे आपल्या म्हणजे सामान्य जनतेला ह्याची कल्पना नाही आहे की ज्या गौरक्षा किंवा गौमातांसाठी आपण मोठी मोठी आंदोलनं करत आहोत, पण आमचे ॲनिमल हॉस्पिटल आहेत उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनचे, तर आम्ही मुंबईला आमचं ॲनिमल हॉस्पिटल आहे भांडुपला, तर तिथे आम्ही एका गायची सर्जरी केली होती, तर त्याच्यामध्ये आम्हाला सत्तर ते पंच्याहत्तर किलो प्लास्टिक जे आहे आम्ही त्या गायच्या पोटातून रिकव्हर केलं होतं. तर हे जेव्हा आम्ही लोकांना सांगतो तेव्हा लोकांना ह्याची कल्पना नाहीये की खरंच असं असू शकतं. आपले जे मायक्रोप्लास्टिकचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण जे आपण चिकन खातोय, जे आपण फिश खातोय किंवा आपण ज्या भाजीपाला भाजीपाला जे खातोय तर त्याची कस कमी होण्याचं कारण देखील प्लास्टिक आहे. एका प्लास्टिक पिशवीला डिग्रेड किंवा बायोडिग्रेड होण्यासाठी सतराशे ते अठराशे वर्ष जे आहे ते लागत आहेत. म्हणजे जी प्लास्टिक पिशवी भूतकाळामध्ये जी इन्व्हेंट झाली होती ती आतापर्यंत ह्या भूतलावरती कुठे ना कुठे समुद्रामध्ये, कोणत्या तरी नदीमध्ये, कुठेतरी जमिनीमध्ये जी आहे ती अजून पण उपलब्ध आहे. आणि त्याच्यामुळे उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनचा जो मेन ऑब्जेक्ट आहे say no to single use plastic. आम्ही पूर्ण प्लास्टिकला जे आहे आमचं आमचा नकार नाही आहे, कारण की आपण जर पूर्ण प्लास्टिकलाच नकार केला तर जगणं आहे ते मुश्किल होऊन जाईल. कारण की आपल्या हातामध्ये गॅजेट्स आहेत, आपल्या घरांमध्ये जे काही फिक्चर्स आहेत, फर्निचर्स आहेत, त्यामध्ये मोठं प्रमाण जे आहे ते प्लास्टिकचं असू शकतं. पण उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनचं एकच म्हणणं आहे की सिंगल यूज प्लास्टिक, आणि त्याच्यासाठी आम्ही काय करत आहोत की लोकांमध्ये अवेअरनेस, लोकांमध्ये जे आहे आम्ही आम्ही मोठे मोठे स्टॉल जे आहेत रेसिडेन्शियल सोसायटीजमध्ये लावत आहोत. त्याच्यामध्ये लोकांना हे कळवत आहोत की तुमच्या घरामधले जे फाटके तुटके जे कपडे आहेत, जुने कपडे आहेत जे तुम्ही वापरत नाही, ते तुम्ही आमच्याकडे घेऊन या, आम्ही तुम्हाला कापडी पिशवी जी आहे ती शिवून देऊ. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल की एक हजार प्लास्टिक पिशव्या is equal to एक क्लोथ बॅग. जर प्रत्येकाने जरी जर ह्या विषयावरती थोडं लक्ष घालून जर काम केलं तरी देखील जे आहे आपण एक पर्यावरण पूरक किंवा जे डब्ल्यू एच ओ किंवा वर्ल्ड नेश डब्ल्यू एन ओचे जे काही रूल्स रेग्युलेशन किंवा एमिशन्सला घेऊन जे काही रूल्स रेग्युलेशन्स आपण फ्रेम केलेले आहेत, केंद्र सरकारतर्फे लाईफ करून एक प्रोजेक्ट चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये पर्यावरणावरती आदरणीय पंतप्रधानांनी जो आहे तो जोर दिलेला आहे. तर हा जो आहे हे फक्त एका उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन किंवा आमच्यासारख्या कोणत्या एका संस्थेचं काम नसावं. जोपर्यंत लोकांनी जे आहे लोकसहभाग ह्या मोहिमे मोहिमेमध्ये होणार नाही तोपर्यंत आपण प्लास्टिकला किंवा सिंगल यूज प्लास्टिकला जो आहे तो आळा घालू शकणार नाही. आणि त्याचाच हा उपक्रम म्हणजे उत्कर्ष पर्यावरण वारी. आणि खूप छान आम्हाला सहकार्य महाराष्ट्र शासनाकडनं, आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांकडनं, त्यासोबत जे पण लोकल गव्हर्नमेंट्स आहेत, महा लोकल नगर परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, मुख्यत्वे जे आहे पंढरपूर नगर परिषद, कारण की त्यांनी जे आम्हाला कार्यक्रमाची जागा दिली ती खूप छान जागा आम्हाला उपलब्ध करून दिली आहे, तर त्यांचं सहकार्य आम्हाला भेटत आहे. आणि अशा प्रकारे हा उत्कर्ष पर्यावरण वारीचा जो पहिला वर्ष दोन हजार चोवीस याची आज म्हणजे आज आपण ह्याची डिटेल्स तुम्हाला आम्ही शेअर करत आहोत. आणि सतरा जुलै दोन हजार चोवीसला ह्याचा जो सांगता निरोप समारंभ किंवा सांगता जो असेल त्याचा कार्यक्रम आम्ही सतरा जुलैला सकाळी सात वाजल्यापासून आयोजित केलेला आहे.